प्रेमविवाह केल्याचा राग, कबनूरमध्ये पाठलाग करत तरुणावर तलवार हल्ला, तरुण गंभीर जखमी. प्रेमविवाह केल्याच्या कारणातून रेकॉर्डवरील गुन्हेगारावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना कबनूरमधील लक्ष्मी माळ येथे रविवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली. यामध्ये वैभव अनिल पुजारी वय 23, बिरोबा मंदिर शेजारी, चंदूर, तालुका हातकणंगले हा गंभीर जखमी झाला. याबाबत 5 जणांच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मयूर आकाराम पुजारी राहणार चंदूर, ओंकार बिरू पुजारी राहणार तिळवणी, शुभम बोरसे राहणार उदगाव, राहुल श्रीकांत कांबळे राहणार आवळे गल्ली इचलकरंजी, बंडा शिंदे पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की वैभव याने महिनाभरापूर्वी गायत्री विठ्ठल माने हिच्याशी प्रेमविवाह केला आहे. त्या रागातून चौघांनी मोटरसायकलवरून वैभव याचा पाठलाग केला. आभार फाट्यावरील लक्ष्मीमाळ येथे वैभव हा पोहोचला असता मयूर हा वैभ्या तुझी आता काही खैर नाही, तुला आज जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. तर चौघांनी वैभव याला ठार मारण्याच्या उद्देशाने तलवारी घेऊन पाठलाग केला असता वैभव हा जीव वाचवण्यासाठी एका घरात शिरला. ओंकार, शुभम आणि राहुल यांनी तलवारीने वैभव याच्या हातावर, पाठीवर, डोक्यावर वार करून गंभीर जखमी केलं. यानंतर घटनास्थळावरून पसार झाले. ही माहिती समजताच पोलिसांनी व मित्रांनी त्याला IGM रुग्णालयात दाखल केलं. तेथे प्रथम उपचार करून खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रितल परुले तपास करीत आहेत. Hirkani News करिता संपादक सतीश चव्हाण, कबनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.